इथं संघाचा कार्यकर्ता आहे, मला म्हणतात प्रकाशराव बोलू नका. मी म्हटलं का बाबा, तुमचं आमचं भांडण नाही आम्हाला माहिती आहे, खानदानी भांडण नाही ते. तुम्ही तुम्ही वैदिकपणा सोडणार नाही आणि आम्ही असताना संतपणा सोडणार नाही. तुम्ही वैदिकपणा सोडणार नाही आणि आम्ही संतपणा सोडणार नाही. पण या मोदी म्हटलं तर तुमचे जे हाल करतोय ते तुम्ही लक्षात घ्या. मला संघ कार्यकर्त्यांना विचारणं आहे की गेल्या दोन वर्षामध्ये मोदींची आणि मोहन भागवत यांची भेट झाली का? म्हणजे हा माणूस ज्या संघाच्या कार्यकर्त्याच्या निमित्ताने आणि संघाच्या जोरावरती पंतप्रधान झाला, आता ती संघाची शिडी शिडी जी आहे ती कापायला निघालेला आहे. अशा माणसाला संघ पुन्हा पंतप्रधान करणार का? तुम्हाला करायचं नसेल तर वसंत मगर आहे, त्यांचं निशाणी रोड रोलर आहे. या रोड रोलर निशाणीला मतदान करून आपण इथला विजय निश्चित करावा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम.